The Daily Update News.
कायदा माहीत असला तर भीती राहत नाही. ऑपरेशन प्रस्थानमध्ये युवतींसाठी कायदेशीर जागरूकतेचा सशक्त धडा. स्त्री सक्षमीकरण हा एक दिवसाचा उत्सव नसून तो दीर्घकालीन प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया अधिक सक्षम होईल जेव्हा महिलांना कायद्याचं भान, हक्कांची जाणीव आणि आत्मविश्वास मिळेल. हीच भावना अधोरेखित करणारा एक परिणामकारक क्षण ऑपरेशन प्रस्थान या विशेष मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्यात अनुभवायला मिळाला, जेव्हा ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांनी हजारो युवतींना त्यांच्या कायदेशीर हक्कांची सखोल व सुलभ माहिती दिली. पोलीस विभागाच्या वतीने सुरू असलेल्या निवासी कराटे प्रशिक्षण शिबिरात केवळ शारीरिक संरक्षण नव्हे तर मानसिक व कायदेशीर संरक्षणाचाही सुस्पष्ट अभ्यास करण्यात येतो. याच अनुषंगाने अकरा मे रविवार रोजी झालेल्या सत्रात घरेलू हिंसाचार प्रतिबंधक कायदा, पॉश कायदा, कामाच्या ठिकाणी महिलांचे संरक्षण, पॉक्सो कायदा, बलात्कारविषयक कलमे तसेच पोलिसांकडे तक्रार करताना घ्यावयाची खबरदारी यावर ॲडव्होकेट तेलंगे यांनी मुद्देसूद आणि समजण्यायोग्य भाषेत मार्गदर्शन केले. कायदा माहिती असला तर भीती राहत नाही आणि आत्मविश्वास वाढतो. शिक्षणासोबत कायदेशीर साक्षरता ही काळाची गरज आहे, असे त्यांनी उपस्थित तरुणींना बजावले. या शिबिरामागे जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, भारतीय पोलीस सेवा यांची संकल्पना असून महिला व बाल अपराध प्रतिबंधक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालक अश्वती दोर्जे, भारतीय पोलीस सेवा यांचे मार्गदर्शन लाभत आहे. शिबिरात शुभांगी गुल्हाने एपीआय, निरीक्षक शीतल मालते, सहाय्यक निरीक्षक निलिमा सातव, उपनिरीक्षक अलका निस्ताने आणि महिला अंमलदार अर्चना सानप, मालती तरोणे यांचाही सक्रिय सहभाग होता. जिल्हाभरातून आलेल्या अनेक महिला पोलीस अधिकारी व विद्यार्थिनींनी कार्यक्रमात हजेरी लावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.